नमस्कार मित्रांनो, इंटरनेटमुळे आपण पैसे एखाद्या व्यक्तीला यू पी आय ॲपद्वारे पाठवले असल्यास कधीकधी ते पैसे व्यक्तीला मिळत नाहीत, पण आपल्या अकाउंटमधून पैसे कट होतात किंवा एकाच वेळी म्हणजे एकदाच पाठवलेले पैसे दोन तीन वेळेस अकाउंटमधून वजा होतात. या इंटरनेटच्या समस्येमुळे आपले पैसे अडकून पडतात आणि ते परत मिळवण्यासाठी आपल्याला बँकेत तक्रार करूनही सात आठ दिवस वाट पाहावी लागत होती. पण आता ग्राहकाचे पैसे परत मिळवण्यासाठी ऑटोमेटेड चार्जबॅक प्रणाली देशभरात लागू केलेली आहे. यामुळे यू पी आयने म्हणजे फोनपे, गुगल पे, पेटीएम वगैरे सारख्या ॲपने केलेला व्यवहार पूर्ण होण्यात आलेल्या अडचणी, ट्रान्झॅक्शन फेल होणे किंवा इंटरनेटच्या समस्यामुळे ग्राहकाचे म्हणजे आपले गेलेले पैसे परत मिळवणे आता सोपे झाले आहे आणि ते चोवीस तास ते अठ्ठेचाळीस तासाच्या आत आपल्या खात्यावर जमा होणार आहेत. या ट्रान्झॅक्शन फेलमुळे किंवा झालेल्या व्यवहारातून गेलेली रक्कम मग ती कधी कधी जास्त जाते तर कधी चुकीच्या व्यक्तीला जाते. ही रक्कम परत मिळावी यासाठी नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने चार्जबॅक प्रणाली लागू केलेली आहे. ही प्रणाली पंधरा फेब्रुवारीपासून चालू झाली आहे. यासाठी तुम्हाला पैसे पाठवल्याच्या हिस्ट्रीमधून जाऊन समजा कॉन्टॅक्ट फोनपेमध्ये जावे लागेल आणि त्यानंतर भाषा निवडून चुकीच्या खात्यावर पैसे पाठवले किंवा प्राप्तकर्त्याला जमा न केलेली रक्कम किंवा कॅशबॅकशी संबंधितवर क्लिक करून पैसे परत मिळवता येतील. यामुळे रिफंडची प्रक्रिया पूर्वीपेक्षा जलद गतीने होणार आहे. चुकीच्या खात्यावर पैसे पाठवले असतील तर ते निवडून तुम्ही तुमचे पैसे परत घेऊन परत योग्य व्यक्तीला पाठवू शकता किंवा प्राप्तकर्त्याला जमा न झाले असतील तर ते त्याला जमा होतील किंवा तुम्हाला परत तरी मिळतील आणि कॅशबॅकमध्ये हमखास परत मिळतील. जर काही अडचण असेल तर toll free number one eight double zero one two zero one seven four zero, मराठीत एक आठ शून्य शून्य एक दोन शून्य एक सात चार शून्य या नंबरवर कॉल करून तक्रार करू शकता. या नवीन प्रणालीमुळे कोणत्याही प्रकारचा व्यवहार कोणत्याही कारणामुळे अपूर्ण राहिला असेल तर ते पैसे ग्राहकाला परत मिळतातच. सामान्यपणे कोणतीही तांत्रिक अडचणीने आणि फसवणूक झाल्याच्या स्थितीत ग्राहकाला पैसे परत दिले जाणार आहेत. जर काही अडचण आल्यास टोल फ्री नंबरवर कॉल करून सविस्तर तक्रारही करू शकता. धन्यवाद.